सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज. क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता अहिल्यादेवी होळकर, माता मुक्ता साळवे, राजमाता जिजाऊ या सर्व महामाता आणि महापुरुषांना अभिवादन करून डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी चित्रा या कादंबरीचा भाग क्रमांक आठ ला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. मुंबईच्या सागराला भरती आली होती. संध्याकाळचे तुफानी वारे लाटा उधळीत धावत होते. प्रचंड लाटांची घोडदौड सुरू झाली होती. सागर खवळून गेला होता. त्याच्या लाटा वसरून त्या आकाशाला खाली ओढून पाहत होत्या. सभोवती अनेक जहाजे नांगरून पडली होती. ती सर्व त्या स्तब्ध सागरावर झोके घेत होती. त्याच्या दर्याच्या विशाल तळहातावर ती चेंडूसारखी उडत होती. सागर डरकाळी देत होता. त्याच्या त्या भेसूर गर्जनेपुढे मानवतेचा शब्द लटका दुबळा वाटत होता. आज त्याच्या अंगात भलता जोम, त्वेष, चैतन्य संचार करीत होते. त्याच्या विशाल लाटा निर्माण होत होत्या आणि त्या अतिवेगाने येऊन पंजाब जहाजावर धडका मारीत होत्या, परत जात होत्या. जणू त्या निराश होऊन जात होत्या व खवळून येऊन पुन्हा टरकत होत्या. ते प्रचंड जहाज डगमगत होते, डुलत होते, परंतु मगरूरपणे खडे होते, कारण ते पडत नव्हते. साऱ्या पाण्याचे तुषार उंचच्या उंच उडत होते, डेकवरही जात होते. अवघा सागर उसळ्या मारीत होता. पंजाब जहाजावर जनरल शून्य दृष्टीने मुंबईकडे पाहत होता. त्याने आपली टोपी काखेत घेतली होती. हातात विशा खिशात घातले होते, हात खिशात घातले होते. डोक्यात तोंडात पाईप पेटून आवळून धरला होता. त्याच्या डोक्यात विचारांच्या लाटा निर्माण होत होत्या. त्याचे सर्व लक्ष ताजमहल हॉटेलवर लागले होते. दर्याची धडधड त्याला काहीच वाटत नव्हती. त्याच्या डोळ्यापुढे चित्राची सुंदर मूर्ती उभी होती. तो मनात बोलत होता, ती गेली का गेली, कशी गेली? आज तिला जाऊन किती दिवस झाले? त्याने आपला हात तोंडापुढे आणला आणि महिने मोजले. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी.
अरे बापरे, पाच महिने. आज तिला पाच महिने झाले. ती गडप झाली. वाघाने गेलेल्याप्रमाणे गेली. ती कशी गेली? काहीतरी दगा झाला. त्या साल्यानं, लाल्यानेच तिला पळवले असावे, नाहीतर ती कुठे जाणार? किंवा तो कांतीलाल, त्यानंच तिला दडवून ठेवले असेल. किती वाईट आहे हे. माझ्यासारख्या माणसाला तिनं ती न मिळता एका भलत्याच माणसाला मिळाली. किती वाईट आहे. आता आपलं चित्त येथे लागत नाही. मी एवढा मोठा असून मला मुळीच शांतता लाभत नाही. माझ्या मनासारखं होत नाही. लुसलुसीत चित्रा त्या गध्याने नेली. रोज त्या सोन्याचा सोनाचा तर कंटाळाच आला. मग कुठं जावं? इथं इथं तरी कुठं आहे शांतता? हे खलाशी साले सुरखा आहेत. ते येथे वाटेल त्या भानगडी निर्माण करीत आहेत. म्हणे आम्हाला सुवर म्हणू नका, पगार द्या, जेवण चांगले द्या. अरे पण का? तुम्ही गुलाम आहात बेट्यानो, आणि इंग्रज हे राजे आहेत. ते राजे म्हणूनच नांदणार. त्यांनी तुम्हाला जावईबुवाप्रमाणे वागवणं हे कसं शक्य आहे? शिवाय मी आहे ना हिंदी. मग मग का कुरकुर? जर तुम्हाला काही हवं आहे तर ते मग बंदुकी घेऊन लढा, मरा. परंतु हे काय उपास? अरे तो गांधीचा मार्ग आहे, मला नव्हे. मी लढणारही नाही आणि उपासही करणार नाही. मला त्यांचं कारणच नाही. मला सर्व काही मिळत आहे, पण नको नको आहे ते मिळत आहे आणि जे हवं आहे ते पळून जात आहे. माझी चित्रा गेलीच की नाही? जाऊन जाणार कुठे ती? आज आपण सोनाकडे जाऊन तिला बजावणार, काय वाटेल ते कर, पण चार दिवसात चित्रा आली पाहिजे. जर ती माझ्या म्हणण्याप्रमाणे इथं नाही आली तर त्यांचा परिणाम वाईट होईल. मग नक्कीच सोना घाबरेल. शिवाय त्या सबूर लाल्यालाही आपण आज हुकूम करायचा की साल्या, तू चित्राला कुठंतरी नेऊन ठेवले आहेस, लवकर आणून दे, नाहीतर तुझ्या नरड्यावर पाय देऊन तुझा जीव काढीन. मग तो साला घाबरून जाईल, नाहीतर काय करणार तो? आपणाला नेहमीच भीत असतो. आपण सोनाला हात लावू नको अशी ताकीद देताच तो नरम आलाच की नाही? मग आता का नरम येणार नाही? जनरल भलते भलते विचार करीत उभा होता.
सूर्य समुद्राच्या काठावर उभा होता. थोड्याच वेळात तो बुडणार होता. त्याचा मावळता प्रकाश अथांग सिंधूवर पसरला होता. त्यामुळं सर्व पाणी रंगबिरंगी दिसत होते. थंडगार वारे चेकाळल्यासारखे पळत होते. समोर मुंबापुरी शांत वाटत होती. विजेचे दिवे लखलखत होते. जणू त्या मुंबईने आपले सहस्र डोळेच उघडले होते. जनरल पावले मोजीत तालबद्ध गतीने डेकवरून खाली उतरला आणि खिन्नपणे तो निघाला. बाजूला एक गार्ड उजव्या खांद्यावर संगिनीसह रायफल घेऊन उभा होता. त्याच्याकडं न पाहताच तो पुढे गेला. चार पावले पुढे जाऊन पुन्हा तो उभा राहिला आणि गरकन परत फिरून उभा राहिला. त्याबरोबर तो गार्ड हुशार होऊन त्याने झटकन आपली बंदूक आपल्या डाव्या खांद्यावर उडवून घेतली आणि उजवा पाय डाव्या पायाच्या टाचेवर आपटून उजवा हात बंदुकीच दस्त्यावर ठेवला. जनरलची मान उंच झाली. तो खंबीरपणे म्हणाला, मीही विसरलो नि तूही विसरलास. त्या गार्डने होकार दर्शवित मान डोलावली. परंतु तुम्ही असं करून चालणार नाही, जनरल कोऱ्यात उभा राहून म्हणाला. आज तुम्ही भडकून काहीच्या काही करीत आहात, होय की नाही? नाही, गार्ड शांतपणे म्हणाला. नाही, आमच्या सर्व मागण्या रास्त आणि न्याय आहेत. काय रास्त आणि काय न्याय आहे? जनरल डोळे फिरवीत म्हणाला. अरे, पगार, अन्न, वागणूक वगैरे चांगली असावी, हे काही वेगळं ठीक आहे, परंतु आझाद हिंद फौजेची सुटका, वाईट अधिकाऱ्यांना शिक्षा, हे काय? असे कसे मागता येईल तुम्हाला? आणि यासाठी उपवास कशाला? नाही, आता आम्ही उपवास नाही करणार, तो गार्ड सहज म्हणाला. आम्ही आता उपवास सोडला आहे. वा, छान. पण का करणार नाही तुम्ही आता? जनरल विजय मुद्रा करून म्हणाला. पहा ना काय मिळाले. मग एवढे करून तुम्हाला अखेर माघारच ना? नाही, माघार नाही, गार्ड अटॅक्शनमध्ये उभा राहून म्हणाला. आम्ही आता संपावर जाणार. काय संप? काय बंद करणार? जनरल आश्चर्याने म्हणाला. म्हणजे बंड, रिव्होल्ट? तुम्ही सुद्धा हिंदी आहात, गार्ड म्हणाला. तुम्हीही आम्हाला मदत करा. नाही, ते शक्य आहे. जनरलने आपल्या मानेवर जोराचा झटका दिला आणि अंगात आल्यासारखं करीत तो म्हणाला, मी मी हिंदी असलो तरी माझा तरी मोठा अधिकारी आहे. शिवाय मला बंड करायची गरजच काय? मला भरपूर अन्न मिळतं, मग मी उपास का करावा? मला कोणतीही लात मारीत नाही, मग मी कुरकुर का करावी? मला पुरेसा पगार मिळतो, मग संपावर का जावं? आणि मला सर्व अधिकार आहेत, मग मला स्वराज्याच्या भानगडी कशाला? हा?
मग तुम्ही काय करणार? गार्डने विचारले. मी तुम्ही संप कराल तेव्हा तुमचा बंदोबस्त करीन, जनरल गुरमीने म्हणाला. ठीक, गार्ड म्हणाला. आम्ही संपावर जाणार, तुम्ही खड्यात जा. जनरल फुसफुसला. मला काय, पण जेव्हा तुम्ही बंड कराल तेव्हा मी तुमच्याशी निर्दयपणे लढेन. आलं का लक्षात? Good night. तो गरकन फिरून चालू लागला. त्याच्या बुटाच्या टेक्याबरोबर त्याचे विचार नाचू लागले. उद्धट लेकाचे, म्हणे संप करणार. त्याला चीड आली. त्याला त्या खलाशाचा विचारच करायला नकोसा होता. त्याने थांबून आपला पाईप भरला आणि पेटवून दिला. जनरल रिगल सिनेमाकडून काळ्या घोड्याकडे वळला. त्याला लालियाची आठवण झाली. मूर्ख साला. त्याने एक शिवी हसडली आणि तो म्हणाला, त्याला एखाद्या दिवशी असा मारीन की त्याची कातडी काढीन, त्याचे दात पाडीन, त्याचं तोंड फोडीन, काय वाटेल ते करीन, हे करीन ते करीन असा विचार करीत तो सोनाच्या दारात केव्हा आला हेच त्याला समजले नाही. अगदी दारात येऊन तो शुद्धीवर आला. त्याने विजेचे बटन दाबून घंटा वाजवली आणि सोनाने दार उघडले. तिने जनरलला पाहताच एक बरेच स्मित केले आणि तोही मुद्दाम हसला. चित्रा गेल्यापासून सोना जे काही करत होती ते सर्व स्वतःच जगण्यासाठीच करीत होती. ती निरनिराळे पोशाख करीत होती. ते गिऱ्हाईकाला आपण गोड दिसावे म्हणून करत होती. ती नटत होती तेही दुसऱ्यासाठीच. ती येणाऱ्या पाहुण्यांचा सत्कार करीत होती, तो सुद्धा एखाद्या दुकानदाराप्रमाणेच करीत होता. तिचे कशातच मन लागत नव्हते. आपण भयंकर दुष्टचक्रात अडकून पडलो आहोत असेच तिला वाटत होते. चित्रा ज्या दिवशी गेली त्या दिवसापासून रड्याने तिची पाठच घेतली होती. आईच्या मरणाची बातमी दुसऱ्या दिवशी चित्राने बेपत्ता होणे यामुळे ती दुःखाच्या डोहात बुडाली होती. ती सकाळीच उठून जेव्हा चित्राच्या खोलीत गेली गेली होती तेव्हा तिला पलंगावर चित्राचे दागिने दिसले होते आणि एकदम तिचे काही चरकले होते. ते जणू काय पेटून गेले होते. त्यावेळी ती दार बंद करून पोटभर रडली होती. चित्रा चित्रा करून टाहो फोडून रडली ओरडली होती. परंतु तिचे रडणे चित्राला ऐकू गेले नाही. त्या दागिन्यावर सोनाने अश्रू ढाळले. ते पोटाशी धरून ती रडली. सर्वत्र चौकशी केली. सर्वांना विचारले. कांतीलालला विचारले, लालियाला विचारले, पण चित्राचा पत्ता कोणीही सांगितला नाही. ती कोठे गेली, कोणी नेली की तिने या दुष्टपणाला कंटाळून आत्महत्या केली. काय झाले काय असा विचार तिच्या मनात येत होता. परंतु चित्राचा शोध लागला नाही. तिला वाटत होते आपले सर्व काही गमावले. आपली आई गेली, आपली बहीण गेली, आपण आता एकटेच ह्या जगात आहोत. आता जोपर्यंत जिवंत असू तोपर्यंत आपल्यासाठी कोणीच नाही. आई नाही, बहीण नाही, लाज नाही, लज्जा नाही. आपण असेच बाजारात बसून देह विकून दुसऱ्याला खुश करून खुश राहिले पाहिजे, नाहीतर आपणच जगूच शकत नाही असा विचार करून ती सर्व वेळ खिन्न दुःखी राहत होती. ती एक क्षणभरही चित्राला विसरत नव्हती. क्षणोक्षणी तिला चित्राची आठवण होत होती. त्यात हा जनरल तर चित्रासाठी वेडा झाला होता. तो रोज येऊन चित्राची आठवण काढीत होता. तिला शोधून आणण्याबद्दल तगादा लावित होता. कधी ओरडत होता, कधी भांडत होता, काय वाटेल ते करीत होता किंवा लाल्यावर चवताळून जात होता. तो लाल्यासुद्धा जनरलची पर्वा करीत नव्हता. आता तोही त्याला भीत नव्हता. तोही हमरी तुमरीवर येऊन दोघांचे भांडण भलतेच वाढत होते. मग सोनाच मध्ये पडून त्यांचे ते क्रूर भांडण मिटवीत होती. आणि जेव्हा जनरल आणि लाल्या समोरासमोर येत तेव्हा सोनाची पाचावर धारण बसत होती. तिचे हृदय कापत होते. आजही लाल्या घरात होता आणि जनरल आला होता. त्याने ती हादरून गेली. त्याला खुश ठेवण्यासाठी तिने लटकेच स्मित केले आणि जनरलनेही मुद्दाम हसल्याप्रमाणे करून तो आत येऊन खुर्चीवर बसला. त्याने चहूकडे नजर फिरवीत विचारले, हां काय सोना, चित्राची बातमी मिळाली का? कशी मिळणार? सोना एक दीर्घ निश्वास टाकून म्हणाली, जनरल, चित्रा काय मला विचारून गेली काय? आतापर्यंत पुष्कळ खटपट करून पाहिली, परंतु तिचा पत्ता नाही. अगदी होती का नव्हती झाली आहे. ती होती या जगात, जनरल ओरडला, आणि आजही आहे व असलीच पाहिजे, म्हणूनच तिचा शोधही लागला पाहिजे. अहो, परंतु असं कसं? जनरल ओरडून लागता सोना भयभीत होऊन म्हणाले, ती मला जर सांगून गेली असती तर निराळी गोष्ट होती. आणि गेली ती काय परत येण्यासाठी गेली नाही. आता ही मेल्यातच जमा आहे. काय मेल्यात जमा? जनरलने भुवया चढवून मारक्या बैलासारखे मान वाकडी करून म्हटले, कधी मेली? जर इथे मेली असती तर बरं झालं असतं, परंतु मी म्हणतो ती मेली नाही. ती आता या क्षणाला जिवंत आहे आणि पूर्वी होती तशीच आहे. म्हणजे तरुण, देखणी, सुंदर आहे. ती मला दिसलीच पाहिजे. आणि खरं सांगतो, तिला ह्या साल्यानं लपून ठेवले आहे. त्याने आपले आखूड बोट लाल्यावर रोखले. सोनाचे हृदय धडधडू लागले. हा हा गेले आहे. लाल्या खोलीच्या दारात येऊन नाक फेंदारून म्हणाला, मग तो काय करणार बोल?
मी आतापर्यंत तुला भिवून वागलो, परंतु तू मूर्ख आहेस. मला रोज भीती दाखवू लागलास, पण आता मला तुझी भीती वाटत नाही. मी एकेकाळी या घराचा मालक होतो, तू गिराईक होतास. आता तू इथं येऊन धणी बनलायस. मला धमक्या देतोस. मी तुला भीत नाही. बोल, तू काय करणार? असा लाल्या त्याच्या मिशा ताट करून बोलला. काय करणार? जनरल गुरकला. मी तुझी कातडी काढीन, तुझे दात पाडीन, तुला गोळी घालीन. तू चोर आहेस. तू चित्र चित्राला नेलीस. हो नेली, लाल्या म्हणाला. मग घाल घाल ती गोळी. मीही तुला जीवच मारून दाखवतो बघ. दोघाचे बोलणे आता चढत जाऊन ते हातघाईवर आलेले पाहून सोना घाबरले. हे दोघे आपापसात मारामारी करून दोघांपैकी एक मेला की आपणही त्यात अडकू, आपल्यामुळेच त्यांचे भांडण झाले असे सिद्ध होईल. ती उभी राहिली. तो जनरल उसळून उठला. तो बेभान झाला. त्याने खिशात हात घालून पुन्हा काढला. काय म्हणालास? मला भीत नाहीस? जनरल मोठ्यानं ओरडून म्हणाला. थांब, तुझे दात पाडतो. तो लाल्याच्या अंगावर धावून गेला. लाल्याही हात आखडून तयार होता. तो सोनामध्ये पडली. तिने जनरलची मनधरणी केली. लाल्यालाही समजावले. ती म्हणाली, नका नका, तुम्ही आपसात भांडू नका. भांडू नका तर काय, आम्ही काय करावं? जनरल ओरडला. आम्ही भांडणार नाहीतर या साल्यानं मला भ्यायलाच पाहिजे आणि चित्राला आणून दिली पाहिजे. तो म्हणाला. हो नेली आहे, मी म्हणतो. मग आणून दे, नाहीतर तू जगणार नाहीस. मला चित्र हवी आहे. जर लाल्याला जीव हवा असेल तर त्यानं माझी चित्रा मला दिलीच पाहिजे. त्याने सोनाला बजावले. आणि तू सुद्धा तिचा तपास कर, मला कळव. ती येत नसेल तर तिचा पत्ता सांग, मी तिला आणीन. आणि मग त्याने आपले तोंड लाल्याकडे फिरवले. ए, तूही ऐक, चित्राला या चार दिवसात घेऊन ये. मी तुला मुदत देतो, आजपासून चार दिवसात, म्हणजे आज तारीख सतरा आहे. मी चार दिवस गप्प बसतो. तू एकवीस तारखेला सकाळी दहा वाजता चित्राला घेऊन ये, नाहीतर जा मसनात. मी तुला नक्कीच ठार मारीन. जा, मी तुला हुकूम देत आहे. जनरल बडबडून खाली बसला. सोनाला बरं वाटले. तिचा जीव भांड्यात पडला.
आतापुरता तरी एक मोठा प्रसंग टळला याचे तिला समाधान वाटले. लालिया कुरकुरत आपल्या खोलीत गेला. तो अश्लील शिव्या देत बसला. सोना खिन्न होऊन बसली होती. जनरल गंभीर चेहरा करून कसला तरी विचार करीत होता. सर्वत्र शांतता प्रस्थापित होत होती. दिवसभर माणसांनी बहरलेली मुंबई आता निर्मनुष्य होत होती. अधूनमधून एखादी मोटार भरभरत जात होती. नाच तमाशाला गेलेले श्रीमंत लोक परत आपल्या महालाकडे परतले होते. कोणी प्रेमी जीव बकुट्यात बकुटी घालून तालबद्ध चालत होते. कोणी गळ्यात गळा घालून हळूहळू निघाले होते. ते सर्व आपापल्या विचारात दंग होते. सूर्यप्रकाशासारखा तेजदार दिव्यांचा प्रकाश आता मंद होत भासत होता. रस्त्याकडे हेलपाटीवाले आपल्या पाट्या उशाला घेऊन खुरमंडी घालून निजले होते. वारा धुराचे लोट उडवीत आणून त्याच्या अंगावर झुंगारीत होता. सारी मुंबई निद्रेच्या स्वाधीन होती. निम्मी निजली होती. जे जागे होते ते सर्व लवकरच निजणार होते. सर्व जगच निजणार होते. जणू ती रात्रसुद्धा निजत होती. सर्वत्र शांतता, अगदी गंभीर शांतता पसरली होती. परंतु सोनाच्या दारात बेसुरता उभी होती. जनरलचे हृदय अपमानाने पेटले होते. त्याला झोप येत नव्हती. सोना धडधडत्या मनाला धीर देत बसली होती. लालियाने माझा अपमान केला. मला तो भीत नाही. मला सर्व लोक भीतात आणि हा साला भीत नाही. जनरल मनात जळत होता. तो उद्विग्न झाला होता. त्याला वाटत होते आता जाऊन आपले पिस्तूल आणावे आणि लाल्याला गोळ्या घालून ठार मारावं. लाल्या आपला चाकू मुठीत घेऊन बसला होता. तो मनाला सांगत होता, हे पहा, जर यानं पुन्हा गडबड केली तर बेलाशक धावून जा आणि काढ बेट्याची कातडी. मरून जाऊ दे भडव्याला, मग पाहू पुढं काय होणार आहे ते. काय होणार, फाशीच ना? नाहीतर जगून तरी काय करायचं? कशाला असं जगायचं? या जगण्यापेक्षा मरणच चांगलं. एवढी सुंदर सोना असून मला काय करायची? मला तिला बोलायची चोरी, मारायची चोरी, रागानं पाहायची चोरी, सर्वच गोष्टीची चोरी. मग जगा कशाला? ती पोरगी म्हटलं मिळेल, पण तीही निघून गेली. शेवटी सोना तरी आपल्याशी नीट वागेल असं वाटलं, परंतु हा जनरल पुढे भूतासारखा आडवा आला. मग त्याचा खून करून स्वतः मरून जाण्यातच फायदा आहे. ही सोना तरी मुक्त होईल. जेव्हा जेव्हा हा दादागिरी करत आहे आणि मी हिजड्यासारखा गप्प बसलो आहे, म्हणूनच हा साला चढून गेला आहे. आता कसा जरा पुढे येताच नरम झाला. आता जर त्यानं आ केलं तर त्याला ठारच कर. सोना हे विचार करीत होती. लवकरच या दोघांपैकी एकाचा मुर्दा पडणार आणि तो लवकर पडावा, परंतु इथं माझ्या घरात नको. ते दोघेही खाली रस्त्यावर लढून मेले तर मी खुशाल दहीभात खाऊन सिनेमाला जाईन. या दोन लांडग्यांच्या भीतीनंच माझी चित्रा कुठेतरी गेली. यांनीच तिला भीती घातली. या दोघांच्या डोळ्यात ती सलू लागली होती. तिला जनरलच्या पिसाटपणाची आठवण झाली. त्या रात्री जनरल ओरडून म्हणत होता, मला इथं निजायचं नाही, मला त्या चित्राच्या खोलीत जायचं आहे. सोनानं हळूच त्या तिरस्कारयुक्त नजर जनरलकडे फेकली. तो टेबलावर डोके टेकून डुलक्या घेत होता. आता सर्वत्र निशब्दता होती. वरच्या मजल्यावरचे घोरणे खाली ऐकू येत होते. अगदी सामसूम झाली होती. रात्र हळूहळू पुढे जात होती. अधूनमधून डॉकमध्ये रखवालदार तासा तासाला घंटा देऊन रात्रीचा अंदाज घेत होता. सकाळी पाचचे ठोके पडले आणि जनरल शुद्धीवर आला. त्याने तळहाताने आपली लाळ पुसून टाकली, मुंडी हासडून सरळ केली आणि तो उभा उठून उभा राहिला. बर सोना, जनरल म्हणाला, मी जातो आता. आता मी तारीख एकवीस रोजी सकाळी दहा वाजता येईन. तोपर्यंत चित्राचा शोध लागलाच पाहिजे. त्या लाल्याला सांग की मी येईन तेव्हा चित्रा इथं हजर पाहिजे, नाहीतर या घरातून एक मुडदाच बाहेर काढावा लागेल. सोना हे पलंगावर पडून ऐकत होती. तिने मानेनेच होकार दर्शविला. ती मुळीच बोलली नाही. नंतर जनरलने आपला पाईप भरून त्याला काडी लावली आणि तो म्हणाला, ओ ओके, मी जातो. त्याने खिशात हात घालून चुरगळा झालेल्या नोटा काढून टेबलावर ठेवून दिल्या आणि दमदार गतीने तो परत फिरला व दार एका बाजूला लोटून तो बाहेर पडला. तोच लालियाही दारात आला. त्याने गंभीर मुद्रा करून इकडे तिकडे पाहिले आणि जनरलच्या मागोमाग तोही बाहेर पडला. सोनाला त्याच्या हातात तो चाकू दिसला. तिचे काळीज चरकले आणि लगेच तिला आनंदही झाला. आता या दोन राक्षसाची झुंज होणार. सोना पुटपुटली. आता काय ऐकायला येणार? तिने कान टवकारले. हा लालिया जनरलला मारायला गेला की चित्राला शोध करण्यासाठी गेला? तिचे ऊर धडधडू लागले. घरात निर्भयता शिरली. जणू सर्व दुःख क्रूरता त्या दोघाबरोबर बाहेर गेली आणि सोना त्यामुळे मोकळे वाटू लागले. आनंद झाला सोनाला. परंतु लालिया कशाला गेला? तो काय करणार? तो जनरलचा खून करणार की चित्रालाचा शोध करणार? तिचे काळीज उड्या मारू लागले. अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी चित्राचा भाग क्रमांक आठ या ठिकाणी समाप्त होत आहे. आपण चित्राच्या आयुष्यातील थरारक प्रसंग ऐकण्यासाठी माझ्या Professional Success Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच सांगून मी तुर्तास ह्या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.